वणीच्या जैताई नगरीतील शेकडो युवकांचा भाजपात प्रवेश. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे जैताई नगरी परिसरातील शेकडो युवकांनी आज वणी येथील भारतीय जनता पक्षात प्रवेश करून पक्षाला नवा चैतन्य दिले. वणी येथील भाजप कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या प्रवेश सोहळ्यात माजी आमदार संजीवराव भोतकुरवार यांच्या हस्ते नव्या कार्यकर्त्यांचे दुपट्टे घालून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी भाजप शहराध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी व माजी नगरसेवक राकेश बुग्गेवार यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. तसेच यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यकर्त्यांच्या या मोठ्या संख्येतील प्रवेशामुळे आगामी स्थानिक राजकारणात भाजपच्या संघटन बळाला सकारात्मक उभारी मिळाल्याचे यावेळी बोलताना पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे लाडके यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब या सर्व नेतृत्वावर विश्वास ठेवून वणी शहरातील जैताईनगर, हातीपुरा या परिसरातील अनेक तरुण मुले, युवक हा भाजपा या पक्षात सामील झाले. मी सर्वप्रथम त्या सर्वांचं, या तरुण युवकांचं अतिशय मनापासून, हृदयापासून स्वागत करतो. राष्ट्रहिताचा विचार करून युवकांनी खऱ्या अर्थाने आज देशाला मोदीजींची, फडणवीस साहेब अशा नेतृत्वाची गरज आहे म्हणून त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशाच्या उपस्थितीत तर तर या आमचे माजी नगरसेवक श्री राकेशजी बुग्गेवार यांच्या माध्यमातून शहराचे अध्यक्ष निलेशजी चौधरी, महामंत्री अटाराजी या सर्वांवर विश्वास ठेवून या विधानसभेचा माजी आमदार म्हणून आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्ह्याचे अध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण अतिशय ध्येयवादाने प्रेरित होऊन कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता विधानसभेत जायला पराभव त्यांना रुचला नाही, त्यांना आवडला नाही म्हणून अतिशय ध्येयवाद कोणत्या परिस्थितीत येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या विजयासाठी ते झटणारे तरुण कार्यकर्ते आहे. आणि खरं तर अशा तरुणांची, अशा तरुण मुलांची भाजपाला नितांत आवश्यकता आहे. उद्याच्या भविष्याचा खऱ्या अर्थाने देशाचा आधार आहे तरुण मुले. आम्ही म्हणून आम्ही सर्वांनी त्यांचं स्वागत केलं मनापासून, त्यांना शुभेच्छा दिला आणि यांच्या माध्यमातून सर्वतोपरी या शहरात एक चांगलं शासन प्रशासन देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. म्हणून त्या सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
जगातील सर्वात जास्त सदस्य असलेला भारतीय जनता पार्टी पक्ष, या पक्षामध्ये जसे वयोवृद्ध लोकसुद्धा आहे, तसेच यंग आपले तरुण सुद्धा आहे. आणि आज जवळपास वणी शहरातील अनेक तरुण वर्गांनी, तरुण मित्रांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर माननीय नरेंद्रजी मोदी, आपले प्रधानमंत्री माननीय आपले देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी शहराध्यक्ष म्हणून या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत करतो आहोत. आणि येणाऱ्या जे काही आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी आहे, मागील झालेले पराभव सगळं विसरून एक नव्या जोमाने आमचे माजी नगरसेवक राकेशजी बुग्गेवार आणि आमचे भावी नगरसेवक राकेशजी बुग्गेवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या सर्व तरुण वर्गाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि या सर्व युवकांच्या मागे आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व ताकदीशी उभे राहू आणि जेव्हा केव्हाही यांना कुठलीही मदत लागेल त्यांच्यासाठी आम्ही सर्व आमचं नेतृत्व तत्पर राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो.